हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तो मी बसला इथं. झालं का सगळ्यांचं जेवण, चहा, नाश्ता? आता हो का तुमच्या पूनमताईचं तर आवरलेलं आहे सगळं. पोरी गेल्या शाळेत आणि भांडी पडल्यात घासायची, भांडी घासायच्यात मला अजून. आणि त्याच्यात विषय असा झालाय की जरा काय त्या पावसाने का काय होतंय काय नो, मोटरीचं काहीतरी मोटरीचं नाही बरं का, पण वायर टाटरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय. तर आता तुमचं दाजींला आज नव्हतंच जायचं बरं का कामावर, पण अचानक फोन आला. अचानक फोन आल्यामुळं तुमच्या दाजीला जावं लागलं भावा बहिणींनो कामाला. आणि पुरी पण गेल्या शाळेत. तुमची पूनमताई घरी. लय दिवसातून साडी नेसली ही गोल्डन कलर. कसं काय वाटतोय? छान वाटतंय ना? सांगा कमेंटमध्ये. तर आता बऱ्याच बहिणी म्हणतात, पूनमताई साडी नेसूनच व्हिडिओ काढत जावा, छान वाटती साडी. तर नेसती बरं का भावा बहिणीनं, लावती बरं का मी सवय साडीची. पण काय होतं, काय टायमाला म्हणजे अशी काम आवरत नाहीत ना साडी नेसल्यावर, त्याच्यामुळं साडी काय मी जास्त करून नेसत नाही. बाहेर आली आज, जरा वातावरण फटाकलेलं आहे, पाऊस पाणी. टोम्या बसलाय तो का पोरचेला. आता व्हिडिओ मध्ये काय टायमाला आपण घरात असल्यावर दाखवता येत नाही ना, घरात असल्यावर टोम्याला दाखवायला जमत नाही. मग टोम्या आहे ना बाहेरच बसतो. आ नाही नाही. तर टोम्या असा आपल्या जुन्या बंगल्यात पण बसतो आणि तिथं बाहेर बसत असतो पाऊस पाणी आल्यावर. पण तरी पण आता फरशीव पाणी आलं ना, इकडून तिकडून येतं ना पोरचीला पाणी, त्याच्यामुळं फरशी वली झाल्या मग टोम्याचं अवघड होतं व. मग टोम्याचं अवघड होतं. मग टोम्याला एकतर वलं जमत नाही. <laughs> आणि टोम्या आहे ना आता तिथं बसलाय निवांत, पण पाऊस ऊन असतं ना तर जाऊन बसला असता ह्याच्यात जुन्या बंगल्यात. आता जुन्या बंगल्यात बऱ्याच दिवस झालं भावा बहिणीनं गेलीच नाही ना. ती काय झालं, जुन्या बंगल्यात नाही जायचं म्हणजे विषय असा होतो, असं सपराची घरं असले ना की काय होतं, सपराची घरं असल्यावर त्याच्यासारखा प्रवेश आणि वर्दळ ठेवावं लागते. आता आपल्या जुन्या बंगल्यात आपण ज्यावेळेस राहत होतो त्यावेळेस कसं की सारखं येणं जाणं राहायचं ना, त्याच्यामुळं इचू काट्याचं भेव कमी राहतं ना. पण आता बऱ्याच दिवस झालं की त्याच्यात जाणं येणं नाही ना, त्याच्यामुळं कसं आहे इचू काट्याचं ही भरपूर राहतं, त्या भरपूर प्रमाणात इचू काट्याचं भीती राहते त्याच्यात. आता महागच आहे ना तुमचं दाजी काहीतरी आणाय गेलं होतं तर इतकी मोठी कातन, एवढीच जाड, त्याच्यात सापडली होती. ती पण प्युअर कोबरा, कोबऱ्या नागाची. आता तुम्हाला तर मागं कितीतरी व्हिडिओ दाखवलं, बरंच व्हिडिओ दाखवलेला आहे, तर मी बनवून टाकलेला आहे आपल्या चॅनलवर. म्हणजे ह्याचं काय म्हणतात, फुसफुसचं, किती फुसफुस दाखवलेला आहे तर मी आपल्या चॅनलवर बरंच व्हिडिओ बनवून टाकलेला आहे तर. आणि आमच्या बहिणींनी बघितलेलं पण आहे, भावांनी बहिणींनी. तर कसं असतं, इचू काट्याचा जास्त प्रमाणात ही राहतं, भीती राहती. ज्यावेळेस प्रवेश नसल असं, म्हणजे पाला पाचोळा असतो ना अशा घरात. चला, जास्त प्रमाणात आहे ना जाणं येणं राहत नाही ना. मग आता बऱ्याच दिवस झालं गेलीच नाही. आता महाग स्वयंपाक करत होती तेव्हा जायची, पण आता आहे ना गेलीच नाही. एक वर्ष तरी झालं असेल मी गेली नाही त्याच्यात इचू काट्यामुळं. तर भावा बहिणींनो, त्याच्यात पसारा पण भरपूर ठेवलेला आहे आपला, म्हणजे असं जुन्या ह्याच्यातला बरं बराच लई पसारा आहे ठेवलेला आहे तसाच. तर जाऊन द्या, टोम्या बसतो त्याच्यात जाऊन, आपल्या जुन्या बंगल्यात बसत असतो टोम्या जाऊन. पण आता आपण नाही ना तुमचं दाजी जाते तर कवा मावा. आणि मांजराची तर टोळीच झाली बघा त्याच्यात तयार, प्रवेश नाही त्याच्यात, तर मांजराची टोळीच झालेली आहे तयार. काय सांगायचंय, मांजराची टोळी. तर भावा बहिणींनो, आता तुम्हाला सांगते, दाजी गेलं कामाला, मी घरी निवांत आहे. मला बी झंपर शिवायच्यात, मी काल 10 झंपर कापल्यात या अस्तराचं. आणि पुरी पण गेल्या शाळेत. काम तर तसं बरंच लय आहे, पण पुरी करू लागतात मला, त्याच्यामुळं काय मी एवढं ही घेत नाही, लोड घेत नाही. आता शिलाई मशीनचं काम ही मग त्रास होतो थोडा, वाकूनच काम. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे मला, आता कमेंट येते ते म्हणून मी बोलते ह्या विषयावर. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे, पूनमताई वॉशिंग मशीन घ्या, वॉशिंग मशीन घ्या, वॉशिंग मशीन घ्या. आता बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, वॉशिंग मशीन आणायची म्हणलं ना तर लगेच जाऊन आणू आपण. पण विषय असा आहे की एवढं बी सुखवशी जीवन नको, <laughs> परत हालचाल करायला मजबूर म्हणजे त्रास पडल असं एवढं सुखवशी जीवन नको. तर थोडं कसं आहे, कपडे ही पडल्यावर जरा माणसाला वाटतंच की माणसाला टेन्शन राहिलं पाहिजे, महाग थोडंफार टेन्शन राहिलं पाहिजे, त्याच्यामुळं माणसाच्या शरीराची पण हालचाल होती. आता शिलाई मशीनचं माझं काम आहे बसून, त्याच्यामुळं बसून काम जरी केलं तरी असं भांडी तुम्हाला सांगते, कपडे ही असलं ना की मग माणसाला वाटतं की बाबा बसून काम आहे आपलं, म्हणजे आपलं काम पडलंय मागं, काम पडलंय मागं, मग कपडे फिपडे धुवून टाकतं. आणि पुरी तर लय कटाळाखोर होत्याल्या, मग आता माझं तर काय झालं गेलंय, जाऊ द्या. पण आता पुरींचं पण आहे ना जीवनात, अजून त्यांच्या भविष्यात भरपूर त्यांना पण करायचंय. माझं काय जाऊ द्या, आता झालं गेलं. झाला पर तुमच्या दाजीचा परपंच करून चुकला, आता झाला परपंच तुमच्या दाजीचा. कसा का व्हायना केला ना, रडत पडत वडत. त्याच्यामुळं वॉशिंग मशीन घेईना मी, मस्त कपडे सुकवून वाळवून निघतेली बाहेर. आणि कापड मरणाची असते धुयाचे, तुम्ही बघितलंय, मस्त लय कपडे असतात अख्खी वलान. तरी हो का मी आपल्या हिथून जी वलान बांधली ना त्या शेड पासून, ती पार हो का एवढी मोठी वलान आहे अख्खी, तो का ही शेड पासून ती पार त्या झाडापर्यंत आहे, चिचच्या झाडापर्यंत एवढी मोठी ही वलन. ही तार दिसते का हो का, ही तार अख्खी वलन आहे. मग लांब लचक तेवढी कपडे धुयाला असते ती अख्खी लांब लचक. मग काय करायचं? हं? आणि पुरींचं, पुरी बी आहेत ना, आता शाळेत गेल्यावर शाळेतला एक ड्रेस, घरी आल्या घरी एक ड्रेस, असं दोन दोन तीन तीन तर पुरींचं ड्रेस असतात. तिघींचंच झालं 9 ड्रेस, त्यांचं एक एकीचं तीन तीन धरा, तिघीचं झालं 9 ड्रेस. हं? आमच्या दोघाची वाहिलच तरी तुमच्या दाजीची कमी रेंजमध्ये कपडे धुयाला राहते ती, दिसाड दोन दिसाड राहते, त्यांची कामातली वेगळी असतात, घालायची वेगळी असते ती. तर बघू आता तुमचं म्हणणंच आहे, ही काय म्हणतात त्याला, ती वॉशिंग मशीनचं तर करेन मी विचार, पण मला वाटतंय नको व. थोडा त्रास घेतलेला परवडल नाही का? थोडा त्रास पण झाला पाहिजे जीवाला भाऊ बहिणींनो. हा मग देवाने आपल्याला सगळ्या गोष्टी मिळाल्यात, जे आपण स्वप्नात बघितल्या नाहीत ते मिळालेले आहेत. हा पण थोडा त्रास पण जीवाला करून घ्यायला पाहिजे ना माणसाने. हा त्याच्यामुळं त्या वॉशिंग मशीनचं मी काय एवढं डोक्यात घेत नाही. आणि घेतलं तर तुमच्या पूनमताईचं तुम्हाला माहिती असेल, जर घेतलं डोक्यात तर लगेच घेऊन पण येईन हप्त्यावर, त्याला काय फायनान्सवर घे, हप्ता भरा या त्याला. पण नको आता <laughs> मला, म्हणजे आता आता जाऊन द्या. ही झाल्यावर मरणाचं तुम्हाला सांगते, ही कपडे धुवायला मस्त पडते ती, पण होऊन द्या, थोडा त्रास झाला तर होऊन द्या, काय फरक पडत नाही. भांडी बी मस्त लय पडते ती, भांडी कपडे ढिगाराची ढिगारच पडत असते ती. या जेवढं करल तेवढं कमीच आहे भांडी झाडून. आता झाडण्याचंही कसं आहे, झाडून का पण 4 रूम आहेत, पण आता पहिल्यासारखं नाही ना राहिलं. पहिलं सारवायचं घर होतं आपलं, आणि 4 दिवसाला 8 दिवसाला सारवून घ्यावं लागायचं, उकणायचं. पण आता कसं आहे, फरशीचं घर आहे, झाडायला म्हणजे असं म्हणजे उकणत फिकणत नाही, झाडायला ही भारी वाटतं. आणि सारवायचं घर होतं त्यावेळेस कसं आहे ना, 2-3 दिवसांनी लगेच टकड टोपलं टपड निघायचं त्याचं. आणि ह्या दिवसात तर आहे ना, पावसाच्या दिवसात असं टेवलं खालनं वल्ल व्हायचं. तर चला भावा बहिणींना, जेवण झालं का सगळ्यांचं? माझं नाही जेवण अजून झालं, जेवायचंय मला, शिलाई मशीनवर पण बसायचंय. आणि तुम्हाला सांगते झंपार बी शिवायच्यात. तर तुमचं दाजी गेलं कामाला, पुरी गेल्या साळत. तुमची पूनमताई आता दिवसभर शिलाई मशीनच्या कामावर गुतली ना की गुतली. तसं तर मी व्हिडिओच्या थ्रो दाखवत असते तुम्हाला माझं काय चाललंय काय नाही. व्हिडिओच्या दरम्यान दिसनच मी. शिलाई मशीनवर बसल्या शक्यतो नाही काढायची व्हिडिओ, कारण की काय काय बहिणी मला म्हणतात, आता शिलाई मशीनवर गेले मी लाईव्हला पण येते ना, तर काय काय बहिणी मला म्हणते त्या, पूनमताई तुमची मशीन चालू असले ना मला आवाज येत नाही तुमचा. त्याच्यामुळं बघू जमलं तर येईन लाईव्हला शिलाई मशीनवर बसल्यावर, नाही तर नाही यायची. तर चला भावा बहिणीनं, बऱ्याच दिवस झाला आयब्रो केलं नाही, करणार नाही मी आता, डायरेक्ट दिवाळीलाच करणार. 2-4 महिने होऊन गेलं केलं नाही, आता डायरेक्ट दिवाळीलाच करते. पाऊस जरा हीच आहे, हे काय आबाळ गच आहे, येण्याची शक्यता आहे. पाऊस यायला बसलाय बदा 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 पाऊस. तर येऊ दे, आला तर आला, पाऊस बी महत्वाचा आहे. आता पाऊस आला तर उन्हाळ्यात पाण्याची ही नाही जाणवायची, काय म्हणतात, उन्हाळ्यात पाण्याची कमतरता जाणवत नाही ना. दिन हे का आता मिशीनवर माझ्या राडा बघा, कपडे टाकले ती पोरींनी वाळायला फॅनला, काढावं लागल मला बाजूला, सगळं शिवावं लागते कपडे. चला बाय बाय भावा बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये आता.